नमस्कार, भारती न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. काल अजय बारसकर यांच्यानंतर sangitatai wankhede यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांवरती काही आरोप केलेले आहेत. sangitatai wankhede हे असं म्हणाले की ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांची आंदोलनाला सुरुवात झाली होती त्यावेळेस आणि त्याच्यानंतर छगन भुजबळ हे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलत होते किंवा मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलत होते. त्यानंतर sangitatai wankhede यांनी सोशल मीडियातून जरांगे पाटील यांच्या बाजूने बोलत छगन भुजबळ यांना ट्रोल केले. त्यांचे व्हिडिओसुद्धा व्हायरल झाले आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांनी sangitatai wankhede यांना सांगितले की तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या बाजूने बोला आणि छगन भुजबळ यांच्या विरोधात बोला. आणि त्यावेळेस खूप साऱ्या sangitatai wankhede यांच्या क्लिप व्हायरल केल्या गेल्या असं सुद्धा मीडियाशी बोलताना sangitatai wankhede यांनी सांगितलेलं आहे. छगन भुजबळ यांचे समर्थक sangitatai wankhede यांना खूप घाण पद्धतीने शिव्या देत होते किंवा ट्रोल करत होते. त्यांच्या मुलींनासुद्धा ट्रोल करत होते आणि तुझ्या मुलीचं सील आम्ही तोडू अशा प्रकारात त्यांना कमेंट करत होते किंवा त्यांना ट्रोल करत होते. यावर sangitatai wankhede असं म्हणाले की मला एवढं ट्रोल करण्यात आलं, माझ्या मुलींनासुद्धा ट्रोल करण्यात आलं, त्यावेळेस मी मनोज जरांगे पाटील यांचे जे समर्थक आहेत किंवा त्यांचे जे सहकारी आहेत त्यांना सांगितलं की मला अशा पद्धतीने ट्रोल करण्यात येतं, तर तुम्ही फक्त मनोज जरांगे पाटील यांना एक किंवा एक मिनटं किंवा 1.5 मिनटं बोलायला सांगा की sangitatai wankhede यांना ओबीसीच्या लोकांनी किंवा भुजबळ समर्थकांनी ट्रोल करू नये, शिव्या देऊ नये. अख्खा समाज हा किंवा आम्ही मराठा आंदोलक हे sangitatai wankhede यांच्या पाठीशी आहोत. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी तसं सांगितलेलं नाही. उलट त्या सहकार्याला असं म्हणाले की मी त्या बाईला मला सपोर्ट करायला सांगितला नाही, मी माझं आंदोलन करतोय, मी कोणाला सपोर्ट करत नाही किंवा मी कोणाला मोठं करत नाही, असा आरोपही sangitatai wankhede यांनी मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकार्यावरती लावलेला आहे.
तुम्ही मराठ्यांची बाजू येते त्यावेळेला का बरं मराठ्यांच्या विरोधात जाता? तुम्हाला मराठ्यांनी मतदान केलेलं नाही का? तुम्हाला फक्त ओबीसीचे मतदान झालेलं आहे का? मग तुम्ही का एवढी प्रखरपणे भूमिका मांडा? तुम्ही तुमच्या लोकांसाठी मांडलीच पाहिजेत, पण त्याची पण पद्धत असते. तुम्ही त्या व्यक्तीला एवढं का बरं गलिच्छ बोलताय, हलकट वगैरे नाही का, की तुझी लायकी काय किंवा काय, खूप खूप घाण घाण बोललेलं होतं. आणि त्यावेळेला असा राग होता तो की आपल्या माणसाला बोललेला आहे, मनोज जरांगेला बोललेला, गरीब माणसाला, माझ्या त्यावेळेला डोके गरीब साधा सरळ माणूस ह्याला बोललेला आहे हा. आणि मी माझ्या भाषेत त्यांना उत्तर दिलं, Facebook लाईव्ह घेतली. त्याच्यानंतर मला भुजबळांच्या कार्यकर्त्यांनी इतकं ट्रोल करणं लावलं, सोशल मीडियावर तर केलंच, मला इतकं घाण बोलण्यात आलं, मला त्यांच्या महिलांनी मला धमक्या दिल्या, चपलेनी मारू तुला वगैरे वगैरे काय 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 काय. मी त्यालाही जुमानलं नाही की सोशल मीडियावर काय कुणी काही बोलतं मरू देत, परंतु त्यांच्या लोकांनी मेलेल्या माणसांच्या नावावर सिम कार्ड घेतलेत आणि मला फोन करायला लागलेत, व्हॉट्सअप कॉल. इतके गलिच्छ बोलायची ती लोक ना की फोन कट करेपर्यंत एवढे बोलून जायचे ना की तुझ्या मुलीचं सील तोडू, मी म्हणजे बोलू शकत नाही तुम्हाला, इतके घाण मला शब्द बोलत होती. आणि त्यावेळेला माझा भाऊ फार सिरियस होता, मला या लोकांना उत्तरं देण्यासाठी वेळ नव्हता माझ्याकडे. म्हणून मी काय केलं, जी लोक मला फोन करत होती ना, मी त्यांना बोलले की तुम्ही फक्त मनोज दादांना बोला, एक मिनिट बोला फक्त, अर्धा मिनिट, की sangitatai wankhede यांना ट्रोल करू नका. छगन भुजबळला मी का बोलले? मराठा समाजासाठी त्यांनी जो द्वेष त्याचा होता त्याच्यासाठी बोलले, परंतु मी जे काय बाबा त्याच्यामध्ये चुकीचे शब्द त्याच्याबद्दल बोलले असेल ते तुमच्यासाठी मी बोलले होते. तुमच्यासाठी मी एवढा ओबीसी समाज माझ्या अंगावर ओढून घेतला होता, मग तुमचं काम होतं ना. बरं, माझ्या इतकं घाण बोलल्यानंतर एकही शब्द या माणसाचा माझ्या बाजूने नाही. मी कोण आहे त्याच्यापेक्षा ना एक समाजातली मी स्त्री आहे आणि त्या स्त्रीला इतकं गलिच्छ बोललं जातं म्हणून तरी माझ्या बाजूने बोलायचं तर काय तुम्ही काय बोलताय, किती घाण. तिच्या लेकींना मी रडतीये, मी विषाची बाटली घेऊन बसतीये, इतकं घाण मला ट्रोल करण्यात येत आहे. तुम्ही जर बघितलं तर मी विषाची बाटली घेतलेली होती. अक्षरशः उदयनराजे भोसले यांच्या पीएचा मला फोन होता की ताई टेन्शन घेऊ नका, मी राजांशी उद्या तुमची भेट घालून देतो, पण तुम्ही असं काही पाऊल उचलू नका. समाजातल्या तळागाळातल्या लोकांचे मला फोन की तुम्ही हा चुकीचं पाऊल उचलायचं नाही ताई, अजिबात नाही. तुमच्या लेकरांना तुमची गरज आहे, समाजाला तुमची गरज आहे, तुमच्यासारखं नेतृत्व आम्हाला हवंय, जाऊ द्या जे झालं ते झालं. परंतु हा माणूस एक बरं ज्या लोक मला सांगत होते ना त्यांना मी कॉल केलेत की तुम्ही सांगा आता त्यांना बोलायला, एक मिनिट बोलायला सांगा. तर तो माणूस बोलतोय त्या लोकांना, त्यातल्याच एकाने मला सांगितलं. मग
कोण माणूस म्हणजे तुम्ही नाव घेऊन बोला.
नाही, काय होतं माहिती का, नाव घेऊन बोललं ना ही लोक ट्रोल करतात. मी तुम्हाला अगोदरही सांगितलं की प्रत्येकामध्ये संगीता वानखेडे एवढी किंवा बारसकर महाराज एवढी शक्ती नाहीये ना. आज त्यांना किती ट्रोल करण्यात येते सांगा ना मला, त्या महाराजांना काय शिवाय ही आपली संस्कृती आहे? मला सांगा ना, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का? काय गलिच्छ बोलण्यात येतंय. एक महिला बोललीये की त्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये न्या, बरोबर बोलली ती, काय चुकीचं बोललीये? त्यांचं कुठली तरी महिला आहे, तिचं बाईट आहे बघा, एक शॉर्ट तिची रील्स आहे, ती व्हायरल होतीये हा, की बाबा त्यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये टाका.
सोनटक्के.
तर त्या बाईला माझ्याकडं स्क्रीनशॉट मारून ठेवला मी, बघा शिव्या काय त्या बाईला. एवढं घाण तुम्ही बोलताय. अरे तुम्ही कुठल्या राज्यात राहताय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात राहतात, ज्यांनी फक्त स्त्रियांची अब्रू वाचवण्यासाठी स्वराज्याची निर्मिती केली. त्यांच्या राज्यामध्ये कुठल्याच जाती धर्माची स्त्री ही प्रत्येक जाती धर्माची स्त्री सुरक्षित होती, असुरक्षित कुणीच नव्हतं, कुणीच नव्हतं. मुघलांच्या जरी स्त्रिया असतील ना तरी त्या सुरक्षित होत्या. आणि आज तुम्हीच तुमच्या महिलांचे कपडे काढताय.
नक्कीच ताई, तुमचा हा मुद्दा अगदी बरोबर आहे, पण मी पुन्हा त्याच मुद्द्यावर येतो की ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांना सांगितलं तर त्यावेळेस त्यांची रिॲक्शन काय होती?
हा, ज्या वेळेला त्यांना सांगितलं त्यावेळेला मनोज जरांगे पाटील यांची रिॲक्शन ही होती. त्यांच्या मला माणसांनी प्रामाणिकपणे सांगितलं, ताई मी त्यांना बोलायला लावतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मला नंबर सुद्धा पाठवला एका जणांनी की यांना तुम्ही बोला. मी त्यांना पण बोलले, त्यांचा फार जवळचा माणूस तो. मी तुम्हाला नंबर पण देते माझं झाल्यानंतर, आणि तुम्ही चेक पण करू शकता की मी फोन केला होता का नव्हता. तुम्ही त्यांना विचारू सुद्धा शकतात, मनोज जरांगेचा फार जवळचा माणूस तो. तर तो म्हटला ताई मी सांगतो त्यांना, तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्याच्यानंतर त्यांनी ज्या वेळेला भूमिका मांडली मनोज जरांगे समोर की बाबा त्या ताईला फार घाण बोलण्यात येतं, तुम्ही काहीतरी बोला, त्यावेळेला या माणसाची रिॲक्शन अशी होती, मी त्यांना सांगितलं नाही माझ्या बाबतीत बोलायला, मी काय म्हटलं नाही त्या बाईला बोल म्हणून, माझी बाजू घे. त्यावेळेला मला एका जवळच्या कार्यकर्त्याने सांगितलं ताई बोलू नका. तुम्हाला त्या माणसाचा परत फोन आला का ज्याला तुम्ही फोन केला होता? म्हटलं नाही आला दादा. म्हटले त्याचं कारण हा माणूस त्याला असा बोललाय.
मला माझं आरक्षण महत्वाचं आहे. ती भूमिका मी कुणाच्याच बाबतीत बोलायला रिकामा नाही. ज्याला वाटेल त्याने मला सपोर्ट करा, मी काय कुणाला म्हणत नाही मला सपोर्ट करा म्हणून. हे त्या माणसाचे शब्द होते. ते जे 10-12 माणसांची टीम असायची ना त्यांच्यामध्ये, ह्याचे शब्द होते हे. त्यानंतर मला कॉल आला आणि सांगण्यात आलं की ताई शांत बसा, हा माणूस कुणालाच मदत करत नाही, जे माणसं त्यांच्या बाजूने बोलतायत कुणाची बाजू घेत नाही.
त्यानंतर पुढे बोलताना sangitatai wankhede असं म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला कायदा हा मनोज जरांगे पाटील यांना मान्य नाही. मनोज जरांगे पाटील यांना निजामाने निजामशाहीत केलेला कायदा मान्य आहे. मनोज जरांगे पाटील हा मराठ्यांची अवलाद नाही तर तो निजामाची अवलाद आहे, असं सुद्धा sangitatai wankhede म्हणाल्या.
मी छत्रपतींची वाघीण आहे, त्यांनी मला सांगितलेलं आहे. माझ्याकडे मी वारंवार सांगत असते, माझ्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान पण आहे आणि भगवद्गीता पण आहे, माझ्या छत्रपतींची तलवार पण आहे आणि आंबेडकरांचा पेन पण आहे. ज्या ज्या वेळेला वेळ येईल ना त्या त्या वेळेला मी काढेल. या देशाला संविधान लागू झालेलं आहे. इथे हुकुमशाही चालणार नाही, मुघलशाही चालणार नाही, जी यांनी लावली आहे, जरांगेनी लावली मुघलशाही. जरांगेनी, कारण जरांगेला काय माहिती का, मुघलांनी केलेला कायदा मंजूर आहे त्याला. मुघलशाहीतला आहे ना तो कायदा, निजामशाहीचा, निजामशाहीच्या दस्तावेजमध्ये आढळून आला कुणबी, त्याला ते मान्य आहे. छत्रपतींचा कायदा त्याला मान्य नाही ना. त्याला काय करायचंय, तो निजामाची अवलाद आहे. मी सांगते आज, तो मराठ्यांची अवलाद नाहीये, निजामाची अवलाद आहे. कारण त्याला काय आहे, निजामाचा कायदा त्याला मंजूर आहे, छत्रपतींचा कायदा त्याला मराठे म्हणून मंजूर नाहीये, बिलकुल नाहीये. हेही बऱ्याच वेळा बोललं जातं.
मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे शरद पवार यांच्या जोरावर आणि पैशावर चालू आहे, असा आरोप sangitatai wankhede यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती लावलेला आहे. आणि आंदोलन कधी करायचं, कुठे करायचं, कसं करायचं, सगळे नियोजन हे शरद पवार मनोज जरांगे पाटील यांना फोन करून सांगत असतात आणि त्याप्रमाणेच मनोज जरांगे पाटील हे वागत असतात.
हे जे काय असतं ना, हे असं पीक आहे ना की आता बघा केमिकल टाकून नाही का आठवड्यात मध्ये भाज्या तयार करतात, पण त्या भाज्या काय आहेत माहिती का, शरीराला आपल्या अपायकारक आहेत. हे केमिकल मिश्रित झालंय जरांगे, याला असं केमिकल दिलं ना शरद पवारांनी की हे पार एका वर्षात मध्ये असं उदयास आलं, पण जे जास्त लवकर उगवलं जातं ना त्याला तेवढ्याच लवकर कापल्या पण जातं. समाज हे बघा, जरी उशिरा लक्षात येत असेल येणार, पण येणार. आणि ज्या समाजाने याला डोक्यावर घेतलं ना, भाई हे मराठी समाज आहे लय बेकार, या जितका आता डोक्यावर घेईल ना पळू पळू मारेल, एवढं लक्षात ठेवा. फक्त काही गोष्टी येऊ द्या क्लिप वगैरे बाहेर. जे पोरं आज तळमळीने त्याच्यासाठी लढतायत ना, तीच पोरं जी मला आज नावं ठेवतात, आता शिव्या देत असतील मला कमेंटमध्ये, मला माहिती आहे, तीच पोरं उद्या माझ्याच क्लिप आहे ना शॉर्ट शॉर्ट करून आहे ना व्हायरल करतील. हा माझा अनुभव आहे आतापर्यंतचा. मला काय म्हणायचंय, कशासाठी लढा उभारला होता? आरक्षणासाठी. मिळालं ना, काय संबंध? मग आता जे चालू आहे ते राजकारण आहे. आता जे चालू आहे ना मनोज जरांगेचं ते राजकारण आहे. कुठल्या तरी पक्षाला, एका संपलेल्या पक्षाला वर आणायचंय मनोज जरांगेला. येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांचा संपलेला पक्ष त्यांना मनोज जरांगेच्या माध्यमातून आहे ना समाजामध्ये कुठंतरी नाही का मतदान भेटलं पाहिजेत. वोट बँक आहे मनोज जरांगे म्हणजे शरद पवाराची, आणि त्याच्या माध्यमातून हे पुन्हा राडा चालू केलेला आहे. जेणेकरून काय माहिती का, निवडणुका व्हायला नको, 2024चे जे काय आता लागणारे ते कुठेतरी पुढे ढकलल्या गेल्या पाहिजेत, काहीतरी राडा घालायचा आहे. म्हणजे यांना नाही का ह्यांचं जे काय संपलेला पक्ष आहे तो कुठेतरी पुढे येण्यासाठी किंवा काय त्यांचा असेल त्या गोष्टी मॅनेज करण्यासाठी वेळ मिळेल किंवा काहीतरी यांचं साध्य होईल. यामुळे आरक्षण मिळाल्यावर सुद्धा हा माणूस बसलेला आहे. काहीच संबंध नाही आता उपोषणाला बसायचा. संबंध काय?